शिर्डीची कन्या व श्री साईबाबा संस्थानचे सेवानिवृत्त कर्मचारी किसन पाराजी काटकर यांची कन्या सोनाली किसन काटकर यांची महाराष्ट्र पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल तिचं शिर्डीच्या पावननगरीत आगमन होताच कालपासून सोनालीवर शुभेच्छांचा वर्षाव होत असून आज श्री साईबाबा संस्थान एम्प्लॉईज सोसायटीच्या संचालक मंडळाच्या वतीनं संस्थेच्या कार्यालयात दैदिप्यमान यश संपादन केलेल्या सोनाली काटकरचा सत्कार चेअरमन विठ्ठल पवार, संचालिका श्रीमती लता बारसे यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी चेअरमन विठ्ठल पवार यांनी मनोगतात सोनाली काटकर हिचे कौतुक करताना म्हटलं की अहमदनगर जिल्ह्याचे अहिल्यानगर नामकरण झाल्यानंतर कदाचित प्रथमच एका महिला भगिनीनं पोलीस उपनिरीक्षक पदावर विराजमान होण्याचा मान मिळविला आणि शिर्डीसह जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला. अशा ह्या धाडसी भगिनीचा समाजाला मोठा अभिमान असून तिचं कौतुक करावं तेवढं कमी आहेत असं म्हणत साईबाबांच्या कृपेनं यापुढील काळात अधिकाधिक दैदिप्यमान यश मिळो अशा शुभेच्छा देत तिचा सत्कार केला. याप्रसंगी श्री साई संस्थान एम्प्लॉई सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, मान्यवर संचालक आणि संस्थेच्या सभासदांनी सोनाली काटकरला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
श्री साईबाबा संस्थानच्या प्रदीर्घ सेवेनंतर गेली पस्तीस वर्ष ज्यांनी बाबांची सेवा केली असे किसन भाऊ काटकर. माणसाला आयुष्यामध्ये दोन गोष्टीची फार गरज असते, संपत्ती आणि संतती. बाबांच्या रूपानं आज शिर्डी शहराच्या नावलौकिकात खरोखर बाबांनी त्यांना संपत्ती पण दिली आणि एक चांगली संतती पण दिली की ज्या संततीनं या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एक मानाचा तुरा रावला. एका समाजाचं नाव या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये नामांतरण झाल्यानंतर माझ्या माहितीप्रमाणे पहिली महिला असेल का तिनं आज जिल्ह्यात एक गावगावा आणि आपल्या कुटुंबाची परिस्थिती खडतर असतानाही की एकेकाळी एका समाजाकडे एक वेगळ्या दृष्टिकोनातनं बघितलं जात होतं, त्याच्या समाजाला भटक्यात गणलं जात होतं आणि त्या समाजाचा खरोखर नावलौकिक करण्याचं काम दिदी तू केलं आणि किसन भाऊने या संस्थांची नोकरी करत असताना जी सेवा बाबांच्या चरणी अर्पण केली ते आत्ताच सेवानिवृत्त झाले आणि तुझ्या रूपानं या संततीनं नावलौकिकाचा तुरा रावला. हे शिर्डीच्या इतिहासात नव्हे तर अहिल्यानगरच्या इतिहासात या दिदीचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. निश्चितच पोलीस म्हटलं की एक समाज घाबरत होता. आज तू पोलीस झाली, समाजाचा तू पी एस आय झाली, आज समाजाची मान उंचवली. लोक अभिमानानं सांगणार आहेत की आमच्या समाजाची अमुक अमुक पोलीस स्टेशनला पी आय. तुझ्या रूपानं समाजाला एक हिरा भेटला आणि निश्चित तुझ्या भावी वाटचालीस माझ्या या सर्व संचालक मंडळाच्या वतीनं, साईबाबा संस्थान एम्प्लॉईज सोसायटीच्या वतीनं तुझ्या भावी कार्यास ज्या दुवा, आम्ही फक्त दुवा देऊ शकतो, तू यशाची भरारी गाठायची आहे. आतापर्यंत तू यश संपादन केलं, आता भविष्यात तुला आणखी यशाची भरारी गाठायची आहे. आणि या शिर्डी शहराचं नाव, या किसन भाऊचं नाव, या समाजाचं नाव तुला राज्यात गाजवायचं आहे आणि ते गाजवत असताना तुला साईबाबा पुरेपूर शक्ती देवो अशी साईबाबा चरणी प्रार्थना करतो आणि तुझ्या भावी कार्यास शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.